प्रेक्षक हो नमस्कार. आज आपण एक माहितीपर आपण व्हिडिओ पाहणार आहोत. माहितीपर अशा स्वरूपाचा म्हणतोय की यूट्यूबवरून खरोखर पैसे मिळतात का, असाच आपला व्हिडिओ आहे. वास्तविक यूट्यूबमधून पैसे खरोखरच मिळतात. त्यासाठी यूट्यूबचे काही पॉलिसी असतात. त्या पॉलिसी अशा स्वरूपाच्या असतात की 1000 सबस्क्रायबर होणं गरजेचं असतं आणि 4000 वॉच टाईम हा पूर्ण झालेला असतो. आणि त्यानंतर मग गुगल ॲडसेन्स आपल्याला त्या माध्यमातून म्हणजे व्ह्यूजवरती पैसे देतात. म्हणजे ज्या जाहिराती वगैरे येतात त्यावरती आपल्याला त्यातून पैसे मिळतात. मग मोठ्या प्रमाणात जे सबस्क्रायबर केलेले असतील लोकांनी त्यावरती देखील आपल्याला पैसे वगैरे मिळतात. एक चांगल्या प्रकारचे व्हिडिओ म्हणजे माहितीपर असतील, काही मनोरंजनात्मक असतील, काही राजकीय असतील, अशा स्वरूपाचे आपण जर व्हिडिओ जर टाकले, लोकांना जे हवं आहे अशा स्वरूपाचे व्हिडिओ आपण देण्याचा प्रयत्न जर केलाच तर आपल्याला त्यातून खरोखरच फायदा होतो असं मला तरी वाटतं. कारण आपले देखील आवाज वार्ता म्हणून एक चॅनल आहे, त्याचं देखील त्याला देखील पैसे सुरू आहेत. आणि आत्ताचा हा UDYACHA SHILEDAR हे आपलं अधिकृत चॅनल आहे. ते अजून काही रन नाही झालेलं आहे, परंतु आम्ही तो करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण देखील अशा स्वरूपाचं एखादं चॅनल काढून माहितीपर किंवा इतर गोष्टी टाकून जर सुरू जर केलं तर आपल्याला देखील त्याचा बेनिफिट मिळेलच. वास्तविक आजकाल काय झालं, सोशल मीडिया इतका फास्ट फोफावला आहे की प्रत्येकाच्या हातात मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया आलेला आहे. आणि मग ह्यातून खरोखरच आपल्याला जर कमाई जर करायचं असेल तर हे माध्यम अवलंबलं पाहिजे आणि त्यातून खरोखरच जे यूट्यूबच्या माध्यमातून खरोखरच पैसे मिळतात हे मी सांगू इच्छितो. नक्कीच आपण देखील अशा स्वरूपाचा प्रयत्न करू शकताय आणि आपण देखील फार मोठं यश गाठू शकताय. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. नेक्स्ट टाईम आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगमध्ये नक्कीच भेटूयात. धन्यवाद. ब्लॉग कसा वाटला आपण आवर्जून सांगू शकता.